शिंगारे Bhagyashesh wartaमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आपल्या सोबत भाजपाचे जिल्हाध्यक्ष श्रीमान किशोरजी देशमुख सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आज येणाऱ्या विधानसभे अगोदर भाजपामध्ये जी चर्चा चालू आहे नांदेड जिल्ह्यामध्ये खास करून, या अगोदर लोकसभेच्या अगोदर असं वातावरण होतं की भाजप भाजपामध्ये इनपुट होतं, पण आता लोकसभेच्या नंतर विधानसभेमध्ये असं वातावरण दिसतंय की भाजपमधून आउटगोईंग मोठ्या प्रमाणामध्ये चालू झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपचे खासदार श्रीमान खतगावकर साहेब व माजी आमदार पोकर्णा साहेब असतील, घाटे साहेब असतील, हे काँग्रेसच्या वाटेवर जाणार का असं वृत्तपत्रामध्ये बोलण्यात लिहिण्यात आलेलं आहे. तर ह्या बाबतीमध्ये आपलं काय मत आहे?
नाही, सर्वप्रथम मी आपल्याला आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छितो की भारतीय जनता पार्टीमध्ये इनकमिंग नाही आणि काँग्रेसमध्ये इनकमिंग चालू आहे. तर ही माहिती तथ्यहीन आहे, मला असं वाटतं की चुकीची आहे. कारण मागच्याच आठवड्यामध्ये काँग्रेस पक्षाचे माजी सभापती प्रकाशराव भोसीकर यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये गाव पातळीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहे. <clears throat> काँग्रेसचे अनेक जिल्हा लेवलचे नेते भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत. काही दिवसातच अनेक लोकांचा प्रवेश होईल. दुसरा विषय, आपण सन्माननीय खासदार माजी खासदार खतगावकर साहेब, माजी आमदार घाटे साहेब आणि माजी आमदार पोकर्णा साहेबाबद्दल जे आपण वर्तमानपत्राचा उल्लेख केला, मला वाटतं ही विषय फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही. कारण अजून त्या तिघांनी कधीही म्हटलेले नाही की आम्ही भारतीय जनता पार्टी सोडत आहोत की मी नाराज आहोत. कारण ते पक्षाचे ताकदवर नेते, पक्षांमध्ये त्यांचा योग्य मान सन्मान होत आहे आणि ते पक्षामध्ये सक्रिय आहेत. त्यांच्या आदरणीय सुनबाई आदरणीय मिनलताई सुद्धा पक्षामध्ये काम करत आहे. मुळात हा विषय नांदेड दक्षिण आणि महानगराचा येतो, पण भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळे मी याबद्दल विचार व्यक्त केले आणि प्रदेशच्याही नेतृत्वाशी ते संपर्कात आहेत, त्यामुळे माझा ठाम विश्वास आहे की ते पक्ष सोडणार नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पार्टी अतिशय ताकदीने महायुती आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात सरकार स्थापन करणार आहे. कारण कधी नव्हे अशा लोककल्याणकारी योजना महाराष्ट्र सरकार, महायुतीचं सरकार राबवत आहे. आणि निश्चितपणे प्रत्येक माणसाला आज भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये काम करावं वाटत असताना इथे नेता सोडून जाण्याचा आज रोजी तरी प्रश्न नाही असं मला वाटतं.
मॅडम पक्ष सोडून गेलेले आहेत, त्यांची अशी काय नाराजी होती की त्यांनी ज्यामुळं हा पक्ष सोडलेला आहे?
मुळात ते दोघे फार मोठे नेते, केंद्रीय पातळीवर आणि राज्य पातळीवर ते मंत्री होते. त्यांच्या नाराजीबद्दल किंवा ते का गेले याबद्दल मी भाष्य करण्या योग्य नाही. मुळात तो प्रदेशचा आणि केंद्रीय पातळीचा विषय आहे आणि त्यांची नाराजी माझ्यापेक्षा आधी ते स्वतः सांगू शकतात.
विधानसभेच्या बाबतीत काय माहिती देऊ?
नाही, भारतीय जनता पार्टी प्रत्येक विधानसभेमध्ये मोठ्या ताकदीने काम करत आहे. त्यामध्ये भोकरचा अपवाद नाही. भारतीय जनता पार्टी बूथनिहाय गाव स्तरावर, मंडळ स्तरावर आणि विधानसभा स्तरावर आपल्या पक्षाची बांधणी मागील दोन तीन महिन्यापासून करत आहे. जिल्ह्यामध्ये आदरणीय चव्हाण साहेब असतील, चिखलीकर साहेब असतील, आमचे चार सन्माननीय आमदार असतील, यांच्या नेतृत्वात आमच्याच पक्ष संघटनेचे कार्यकर्ते, आमचे तीन जिल्हा अध्यक्ष, सर्व महामंत्री अतिशय ताकदीने पक्षाने दिलेले अभियान, राज्य शासनाच्या लोक कल्याणकारी योजना आणि आमच्या विचारधारेवर आधारित काम करत आहेत. प्रत्येक मतदाराला भेटून, प्रत्येक सामान्य माणसाला भेटून आपल्या कामाचा लेखाजोखा सरकारचा त्यांच्या पुढे ठेवत आहेत. त्यांच्या अडीअडचणी समजून घेत आहेत, सामाजिक रचना, सामाजिक अडचणी समजून घेत आहेत आणि जे काय विरोधकांनी काही चुकीच्या भ्रामती सगळीकडे पसरवलेल्या आहेत त्याला सुद्धा आता आम्ही सक्षमपणे उत्तर देत आहोत.